शेतकरी मित्रांनो नमस्कार. बातमी येते अवकाळी पावसासंबंधी. आज व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आज राज्यामध्ये विविध ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता असणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला शेवटपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. तुमच्या जिल्ह्यात पाऊस पडला असेल तर, तुमच्या गावात पाऊस पडला असेल तर कमेंट नक्की करा शेतकरी मित्रांनो. चला तर जाणून घेऊया. आज राज्यामध्ये विविध ठिकाणी दुपारनंतर सायंकाळपर्यंत अवकाळी पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. जोरदार ते अति जोरदार पाऊस पडू शकतो असे हवामान खात्याचे भाकीत आहे. चला तर पाहूयात. आज राज्यामध्ये चंद्रपूर, वणी, गडचिरोली, आदिलाबाद या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच राजुरा, चंद्रपूर विभागातील राजुरा, शिरपूर, ओतूर, आदिलाबाद या ठिकाणी मुसळधार पाऊस शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. मान्सूनचे आगमन केरळमध्ये झाले, त्यामुळे मान्सूनपूर्व पाऊस कोसळण्याची शक्यता महाराष्ट्रात दाट शक्यता आहे. तसेच हिमायतनगर, भोकर, उमरखेड या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच नांदेड, पेठ, उमरी, पूर्णा, बसमत, परभणी, जिंतूर, हिंगोली, रिसोड, लोणार, मेहकर, पातूर, सेलू, परभणी, पाथरी, माजलगाव, अहमदपूर, मुखेड, बर्दापूर, केज, कळंब, लातूर, औसा, कळंब या ठिकाणी येलो अलर्ट जारी करण्यात आहे. मित्रांनो, कळंब येथे कळंब तालुक्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच भालकी, उमरगा परिसर, तुळजापूर, निलंगा, औसा, लातूर, धाराशिव, वैराग, बार्शी या परिसरात सुद्धा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच चौसाळा, बीड, गेवराई, पैठण, घोडेगाव, पाथर्डी, अहमदनगर या ठिकाणी सुद्धा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. जामखेड, परांडा, बार्शी, वैराग, तुळजापूर या पट्ट्यात सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता. अक्कलकोट या ठिकाणी सुद्धा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये अथणी, कुडची, चिकोली, निपाणी, गारगोटी, फोंडा, कोडोली, इस्लामपूर, तासगाव, विटा, कराड, पाटण या ठिकाणी सुद्धा अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच चिपळूण, खेड, सातारा, वडूज, फलटण, लोणंद, वाई, बारामती, प्रतापगड, खेड, दापोली या ठिकाणी सुद्धा अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. पुणे, सासवड, राहू, अहमदनगर, घोडेगाव या ठिकाणी सुद्धा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. तुम्ही माजलगाव, बीड या ठिकाणी या जिल्ह्यातसुद्धा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. ही होती हवामानाविषयी छोटीशी अपडेट. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा नक्की करा. तुमच्या जिल्ह्यात पाऊस पडला असेल तर, तुमच्या गावात पाऊस पडला असेल तर आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.